धर्मवीर आनंद दिघे म्हणजे ठाण्याची शान आहेत. आजही त्यांचं नाव चौका चौकात गाजतं आणि अशातच धर्मवीर 2 चित्रपट आपल्या भेटीला आलाय आणि अनेक वर्षापासून दडपलेल्या वादाला पुन्हा एकदा तोंड फुटायला लागलंय का? आता हा वाद नक्की कोणता? तर आनंद दिघे यांच्या मृत्यूविषयी अनेक तर्क वितर्क मांडले जातात. नैसर्गिक मृत्यू की खून या वादाच्या भोवऱ्यात आनंद दिघे यांचा मृत्यू आहे आणि अशातच पुन्हा यावर काही आश्चर्यकारक वक्तव्य समोर आली आहेत. जाणून घेऊया नक्की काय आहेत ही वक्तव्य आणि कुणी केली आहेत ही वक्तव्य प्राईम संवादच्या आजच्या भागात. नमस्कार, मी सारिका, प्राईम संवाद या युट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं स्वागत करते. धर्मवीर आणि धर्मवीर 2 या चित्रपटांनी आनंद दिघे यांना जगभरात पोहोचवलं. शिवसैनिकांनी धर्मवीर अगदी आपल्या डोक्यावर घेतला आणि अजूनही धर्मवीर 2 सुद्धा प्रचंड गाजत आहे. खरं तर आनंद दिघे यांचा कार्यकाळ रुपेरी पडद्यावर आला आणि यानंतर बऱ्याच वेळा त्यांच्या मृत्यूवर अनेक प्रश्न उठवले गेले. 24 ऑगस्ट 2001 ची पहाट, गणेशोत्सव असल्यानं दिघे कार्यकर्त्यांच्या घरी भेटी देत होते. अशातच त्यांच्या गाडीला अपघात झाला. या अपघातात त्यांच्या पायाला फ्रॅक्चर झालं आणि डोक्याला मार लागला. अपघातानंतर त्यांना ठाण्याच्या सिंगानिया हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलं. तिथं त्यांच्यावर सर्जरी करण्यात आली. 26 तारखेला दुपारी त्यांच्या पायाचं ऑपरेशन करण्यात आलं, पण संध्याकाळी त्यांची तब्येत अजून खालावू लागली. संध्याकाळी 7:15 त्यांना पहिला हार्ट अटॅक आला. 7:25 त्यांना दुसरा मोठा हार्ट अटॅक आला. अखेर रात्री 10:30 वाजता हॉस्पिटलमध्येच त्यांनी अखेरचा श्वास घेतला. त्यावेळी दिघे 50 वर्षांचे होते. आनंद दिघेंचा मृत्यू झाला हे सांगण्यास कुणी सुद्धा धजावत नव्हतं. शेवटी उद्धव ठाकरे यांनी ते जाहीर केलं की आनंद दिघे आपल्यातून निघून गेले. उद्धव यांच्या घोषणेनंतर हॉस्पिटल बाहेरील दिघेंच्या 1500 चाहत्यांनी संपूर्ण हॉस्पिटल जाळून खाक केलं. यानंतर तत्कालीन उपमुख्यमंत्री छगन भुजबळ यांनी या प्रकरणी चौकशीचे आदेश दिले आणि नंतर 34 जणांना अटक सुद्धा करण्यात आली. आता आनंद दिघे यांचा मृत्यू झाला, पण मुळात त्यांचा मृत्यू हा नैसर्गिक नसून तो खून आहे असा दावा करणाऱ्यांची कमी नक्कीच नाहीये. आणि अशातच आनंद दिघे यांना मारण्यात आलं होतं, त्यांचा घातपात झाला आहे हे ठाणे जिल्ह्याला माहित आहे असा गंभीर आरोप शिवसेनेच्या शिंदे गटाचे प्रवक्ते आमदार संजय शिरसाट यांनी केलाय. आनंद दिघेंना मारलं गेलंय हे संपूर्ण ठाणे जिल्हा जाणतोय. दुपारी आनंद दिघेंना डिस्चार्ज देण्यात येणार होता, पण अचानक त्यांचं निधन झालं कसं? बोलता चालता निधन कसं होईल? या सर्व गोष्टी कालांतराने समोर येतीलच. त्या हॉस्पिटलला आग लागली होती, रुग्णालयात असंख्य रुग्ण होते, त्या सर्वांना वाचवायचं काम तेव्हा शिवसैनिकांनीच केलं होतं असं संजय शिरसाट यांनी म्हटलंय.
त्यांच्या या विधानानंतर आता विविध राजकीय प्रतिक्रिया उमटू लागल्या आहेत. या संदर्भात आता शिंदे गटाचे नेते रामदास कदम यांनीही प्रतिक्रिया देत उद्धव ठाकरे यांच्यावर गंभीर आरोप केलेत. रामदास कदम यांनी रत्नागिरीमध्ये माध्यमांशी संवाद साधला. यावेळी बोलताना त्यांनी विविध विषयांवर चर्चा केल्या. या दरम्यान त्यांना संजय शिरसाट यांच्या विधानाबाबतही विचारण्यात आलं. या संदर्भात बोलताना उद्धव ठाकरे यांनी आनंद दिघे यांचं खच्चीकरण करण्याचं काम केलंय असा आरोप त्यांनी केला. सोबत ते असंही म्हणाले की आनंद दिघे यांना महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यापर्यंत पोहोचवण्याचं काम एकनाथ शिंदे करत आहेत. त्यांचा मृत्यू कसा झाला, त्यांचा कुणी खून केला का, यावर चर्चा करण्याची ही वेळ नक्कीच नाहीये. पण एवढं निश्चित आहे की आनंद दिघे यांच्या मृत्यूच्या काही दिवसांपूर्वीच त्यांच्या ठाणे जिल्हा प्रमुखाचा राजीनामा उद्धव ठाकरे यांनी मागितलेला. या संदर्भात स्वतः आनंद दिघे आणि माझी चर्चा झाली होती. आनंद दिघे यांचे खच्चीकरण करण्याचं काम उद्धव ठाकरे यांच्याकडून होत होतं. आनंद दिघे ही मोठी व्यक्ती होते. ते बाळासाहेबांना देवासमान मानायचे. काही लोक म्हणतात की आनंद दिघेंना बाळासाहेबांपेक्षा मोठं करण्याचं काम सुरू आहे. मात्र हा आरोप दिशाभूल करणारा आहे. बाळासाहेब हे बाळासाहेब होते, त्यांच्यापेक्षा मोठं कुणीही होऊ शकत नाही. आनंद दिघे यांनी जे काही काम केलं आहे ते बाळासाहेबांच्याच आशीर्वादामुळे केलंय. खरं तर पक्षात आपल्यापेक्षा मोठं कुणी होऊ नये यासाठी उद्धव ठाकरेंनी अनेक प्रयत्न केले. माझ्यासह अनेक नेत्यांचे पंख त्यांनी कापले. त्यामुळे आनंद दिघे यांची पंख कापण्याचे कामही उद्धव ठाकरेंनी केलं की काय असा संशय माझ्या मनात आहे, असंही ते म्हणाले. रामदास कदम यांनी पुढे सांगितलं की आनंद दिघे आणि मी आम्ही दोघेही जवळचे मित्र आहोत. 1995 ला सरकार आलं तेव्हा आनंद दिघे विकासाची कामं आणि यादी माझ्याकडे द्यायचे. मी ते मंजूर करून आणायचो. माझ्या हस्ते भूमिपूजन ते घ्यायचे. आनंद दिघे शेवटच्या माणसांपर्यंत पोहोचावे यासाठी चित्रपटाच्या माध्यमातून एकनाथ शिंदे फार महत्वाचं काम करत आहेत. त्यांचा खून कसा झाला आणि कोणी केला याबाबत निवडणुकीच्या तोंडावर बोलायची ही वेळ नाही, असं ते या ठिकाणी म्हटले. या अगोदर सुद्धा धर्मवीर भाग 1 च्या प्रीमियरला आनंद दिघे यांच्या मृत्यूच्या प्रसंगावेळी उद्धव ठाकरे तिथून बाहेर उठून गेलेले. यामुळेच बरंच राजकारण झालं होतं. पण आनंद दिघे यांचा खून झाला असेल, सोबतच ठाकरेंनी त्यांचं खच्चीकरण केलं होतं असं का म्हटलं जातं? तर दिवसेंदिवस आनंद दिघेंचं प्रस्थ वाढत चाललं होतं. त्यांना वलय प्रसिद्धी लाभत होती. त्यातून नाकापेक्षा मोती जड होतो की काय अशी भावना मातोश्रीवर असल्याचं त्यावेळी ऐकण्यात येत होतं. कारण दिघेंमुळे शिवसेनेत एक स्वतंत्र संप्रदाय सुरू झाला होता. पण शिवसेनेत असं चालत नाही. हे राजा आणि बाकी प्रजा असं शिवसेनेचं धोरण आहे. त्यामुळेच बाळासाहेब अस्वस्थ झाले होते अशी त्यावेळी ठाण्यात चर्चा होती. दिघेंच्या वाढत्या प्रसिद्धीबद्दल ज्येष्ठ पत्रकार हेमंत देसाई असं सांगतात.
सोबतच आनंद दिघे यांचा मृत्यू नक्की का आणि कसा झाला असं विचारल्यानंतर ठाण्यातील पत्रकार सोपान बोंगाने यांनी सांगितलं, दिघेंना हार्टचा प्रॉब्लेम होता. एकदा दोनदा आम्हीच त्यांना ऍडमिट केलं होतं, त्यांना दवाखान्यात नेलं होतं, कारण ते आमचे चांगले मित्र होते. ते व्यवस्थित उपचार घ्यायचे नाहीत, त्यांचं स्वतःकडे नीट लक्ष नसायचं. कधी कधी अर्धवट उपचार घ्यायचे, कधी कधी दवाखान्यातून अचानक निघून जायचे. तेव्हा गणपतीच्या 10 दिवसांच्या काळात ते पहाटेपर्यंत वेगवेगळ्या कार्यकर्त्यांकडे फिरत होते. त्यातच त्यांचा अपघात झाला. कारमधून जाताना ST आणि कारचा अपघात झाला आणि त्यात ते जखमी झाले. पायाला मोठं फ्रॅक्चर झालं. उपचार घेताना त्यांना हार्ट अटॅक आला आणि त्यातच त्यांचा मृत्यू झाला असं ते बोलले. आनंद दिघे यांच्या मृत्यूला 23 वर्ष झाले, तरीही त्यांना मानणारा मोठा वर्ग आजही ठाण्यात आहे. ते आजही ज्या खुर्चीवर बसायचे त्या खुर्चीसमोर अनेक शिवसैनिक नतमस्तक होतात. त्यांनी सुरू केलेला नवरात्र उत्सव आणि दहीहंडी आजही त्यांचे कार्यकर्ते पार पाडत असतात आणि आजही एवढ्या वर्षानंतर त्यांच्या मृत्यूचा विषय तेवढाच नाजूक आहे. त्यामुळे त्यांच्या मृत्यूवर अनेक आरोप प्रत्यारोप होत असतात. तुम्हाला याबद्दल काय वाटतं हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि PrimeSamwad या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.